नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला माझ्या शेतातील मिरची मिरची याबद्दल काही सांगणार आहे. मिरच्या जे जा पाहू शकता, मिरच्या अगोदर कशा आहेत. ह्या मिरच्यांना प दारूची फवारणी केलेली आहे. अदू मी ह्या पाच महिने झाले या मिरच्या लावलेल्या आहेत. ही ज्यानंतर सुकल्यानंतरच आम्ही याला पाणी देतो. पाहू शकता, ह्याला दारूची फवारणी कोणत्याही प्रकारची फवारणी करायला नाही. आम्हाला आम्हाला माहीत नव्हती फवारणी कोणती करायची ती, त्याला फक्त दारूची फवारणी केलेली आहे. बघा, दा दारूच्या फवारणीनं अशी मिरची आलेली आहे. दुसरी फवारणी याला नाही. कोरोनाच्या युगात आम्ही आल्यानंतर आम्हाला प पहिलं वर्ष आहे, तरी आम्ही या पहिल्या वर्षात अशी शेती केलेली आहे. बघा, मिरच्या मिरच्या वगैरे अशी लावून लावलेली आहे. हे दर दहा दहा दिवसांनी मिरच्या येतात. मिरच्या अशा प्रकारे जी ज्या ज्या मिरच्या लाल आहेत ना, पाहू शकता, हे लाल मिरच्या आम्ही मसाल्यासाठी वगैरे अशा ठेवतो का लाल मिरच्या अशा. आणि बाकीच्या दहा दिव दर दहा दिवसाला असं बाजारात वगैरे गावात कुठेही नेऊन विकतो ह्याला दहा द दर दहा दिवसांनी. आणि या फवारण्या दुसरी फवारणी केलेली नाही मित्रांनो. माझ्या मित्रांनो, ह्याला दुसरी फवारणी केलेली नाही, फक्त दारूची व फ फवारणी केलेली आहे. आणि राख वगैरे असे काही नैसर्गिक आपले नैसर्गिक खते याला टाकलेले आहेत. आम्ही शेती ही नैसर्गिक खतापासूनच केलेली आहे.